जो आमचा प्रथम क्रमांक आला त्याबद्दल तर राजेशदादा बोललेच, पण मित्रांनो, जे आपण आपले वाडवडील आजपर्यंत जे आपली संस्कृती जपत आले आहेत ते आपल्यांना जपणं खूप गरजेचं आहे, कारण की संस्कृती टिकेल जपून आपण आपण टिकू तेव्हाच आपले अस्तित्व टिकेल असं मला तरी वाटतंय. जास्ती बोलत नाही, बाकी पुढे प्रोग्राम आमचा आहेच, ते तुम्ही बघालच. जय जोहार, जय आदिवासी, जय जोहार, जय आदिवासी. धन्यवाद.
आणि सर्वांना विनंती, आमचे रघुदादा सुतार यांनी मला चार पाच दिवसापासून सतत कॉल करून या कार्यक्रमासाठी आग्रह केला आणि या त्यांच्यामुळे या ठिकाणी आलो. त्यांचं सुद्धा मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि रघुदादांसाठी जोरदार टाळ्या. Thank you.